हा पकड हा.
घे.
माझ्या एकदम मिठे बघा. रामकृष्ण हरी.
आता भाव झाला तो.
हा, आता मी माझ्या भावाला भेटायला आलो.
तुझा भाव झाला.
मला जरा खाली करा, जरा खाली करा. हा, रामकृष्ण आणि भाग्यवंता एक अभंग झाला पाहिजे. भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन. जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, परी हे दुर्लभ संतजन. पूर्व पुण्य ज्याची असेल पुण्याई, तोच मुखी घेई हरीचे नाम. चोखा म्हणे तुम्ही आता तरी जागा. एक बघा, त्याला नुसता वाढदिवसाच्या
हॅलो, हा बोल बाळा.
अशा माझ्या भावाला आजच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
नाही.
माझ्या भावाला उदंड आयुष्य मिळो. रामकृष्ण हरीचा त्याच्या सतत मुखामध्ये RKH असो.
काय रे?
आणखी काय राहिलं असेल तर रामकृष्ण हरी. खूप छान, धन्यवाद.
ठीक आहे, ठीक.
नाही नाही, उलट सुलट.
बाय. मी काय म्हणतो,
बरोबर.
हा, आता कुठं जायचं आपण सांग. ये ना अमोल, ये ना.
मी 2:30ला निघेल. अडीच आता झाले, 3ला निघेल मी. Okay, bye.
Happy birthday, happy birthday, happy birthday. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए. कालच्या ह्याच्या थंड्यामुळे ना माझा घसा बसला. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Anna. म्हणजे अण्णा साहेब, म्हणजे doctor Shantaram Karande Saheb. Happy birthday to you, many many happy returns of the day. हे अटेंडन्स सर्टिफिकेट मला मिळालं, छान झालं. बरं, धन्यवाद भावा, तुझ्या सहकार्यामुळे मी आलो.
धन्यवाद.
आहे, ऋषी इथंच आहे.